पंचीकरण या ग्रंथामध्ये घना दहाडानो भ्रमथयो जीवने, एटले देह माने पोते आपने, ते सारू फरे 84 लक्ष योनीने, फरी पामे जन्ममरणाने. सद्गुरू सांगतात, बाळशिष्या बाळशिष्या, ज्या अर्थी जीव स्वतःचे खरे स्वरूप विसरून देहाच्या ठिकाणी अध्यास करतो, त्या अर्थी त्यास लक्ष 84 योनी वारंवार फिरणे आणि पुन्हा पुन्हा जन्ममरण भोगणे कसे भाग पडते, ते आंधळ्याच्या दृष्टांतावरून नीट ध्यानात येईल. एका मोठ्या शहरात एक आंधळा राहत असे. शहरात होणाऱ्या अनेक प्रकारच्या त्रासामुळे शहराबाहेर जाऊन राहण्याची त्यास एक वेळ इच्छा उत्पन्न झाली. इतक्यात त्यास एक माणूस भेटला. त्यास त्या आंधळ्याने विचारले, अरे बाबा, शहराबाहेर जावयाचा रस्ता कुठे आहे? तेव्हा त्या माणसाने उत्तर दिले की या शहराला दरवाजा एकच आहे, म्हणून तू शहराभोवती असलेल्या कोटाच्या भिंतीला धरून धरून चालू लाग. असे चालता चालता ज्यातून शहराबाहेर जाण्याचा रस्ता आहे असा जो दरवाजा तुझ्या हातास लागेल, तो हातास लागल्याबरोबर त्यातून निघून बाहेर जा, म्हणजे तुझ्या मनातला हेतू सिद्ध होईल. असे ऐकल्याबरोबर तो आंधळा त्याने सांगितल्याप्रमाणे कोटाची भिंत धरून हळूहळू चालू लागला. अशा रीतीने चालता चालता काही वेळाने तो दरवाजा आला आणि त्याला त्याचा हात लागणार इतक्यात कर्मधर्म संयोगाने त्याच्या अंगाला शरीरावर असलेल्या खर्जीस किंवा गजकर्णास एकाएकी अतिशय खाज सुटली. त्यामुळे चालता चालताच कोटाच्या भिंतीवरील हात काढून त्याने तो गजकर्ण खाजवू लागला. खाज बंद झाल्यावर पुन्हा तो आपला हात वर करतो, ती कोटाची भिंत पहिल्याप्रमाणे त्याच्या हातास लागली. पण उपयोग काय? तो दरवाजा खाजवते वेळी चुकून पुष्कळ मागे राहून गेला. अर्थातच त्या मोठ्या शहरात विनाकारण एकसारखे लांबच लांब फिरावे लागल्यामुळे त्यास पुन्हा मोठी दुःखे भोगावी लागली ती अशी. आता त्याला खाज सुटल्यामुळं तो खाजवण्यामध्ये दरवाजा निघून गेला
चालता चालता खाली होता ते.
आणि दरवाजा निघून गेला. आता त्याला परत पहिल्यासारखं दुःख भोगावं लागेल. कोणतं दुःख? पायात काटे तर बोचलेच, म्हणजे टोचलेच. गावातल्या मलमूत्रांच्या मोऱ्यात तर किती एक वेळा पडला. वरून प्रखर उन्हाचा ताप तर सहन होईनासा झाला. वाऱ्याने धूळ उडून डोळ्यात जाऊन खुपली. डोळ्यात अशा अनेक यातना त्यास झाल्या. पुढे फिरता फिरता पुन्हा जेव्हा जेव्हा म्हणून त्या दरवाजावर येई तेव्हा तेव्हा पूर्ववत दुर्दैवाने, हे दुर्दैव आहे की त्याला खाज सुटायची, एकाएकी खाज सुटावी आहे ती खाजवीत खाजवीत तो चालत राहिल्यामुळे दरवाजा मागे राहावा. अशा रीतीने पुन्हा पुन्हा फिरत राहिल्यामुळे त्यास महान यातना वारंवार भोगाव्या लागला. हा झाला दृष्टांत. आता पांगुळ झालो देवा नाही हात न पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय, खेटीता कुंपकाटी खुंट दरडी न पाहे, आधार नाही कोणी मज बापन माय, दाती हो दान करा जाते पंढरपुरा, न्यामज तेथवरी अखमाचा सोयरा. ह्या चलताना रस्ताना काय होते, पांगुळ झालो देवा, कारण हात नाही पाय नाही. हात असून काय उपयोग, या हातानं आपल्याला मृत्यू ढकलता आला का? पाय असून या पायानं आपल्याला मृत्यूच्या पलीकडे पळता आलं का? उडी मारता आली का? उत्तर द्या. बैसलो जयावरी सैराट ते जाय, सैराट झालं मन. <laughs> आहे की नाही? त्या मनानं न मरणं कसं असतं याची कल्पना केली का? नाही केली. म्हणून हे मन सुद्धा कसं झालं, खेटीता कुंप म्हणजे विहीर, काटी, खुंट, दरडी म्हणजे नाले, ओढे, दर्या, चिरा, कुपाटे, खड्डे हे सगळे आले. आधार नाही कोणी मज मायन बाप, दाते हो दान करा जाते पंढरपुरा. त्या पंढरपुराला जावं लागन का? कारण दिनाचा सोयरा पांडुरंग. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा कैसी समचरणाची शोभा. तिथं देव उभा आहे आणि तो कसा आहे, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो आपल्याला आपली भेट घेण्यासाठी उतावळा झालेला आहे. यानं फला मग फक्त मला मिस कॉल द्यावा. आणि त्याचा मिस कॉल काय आहे माहिती का? राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा. एवढा मिस कॉल दिला की ते ताबडतोब येते. मग सगळ्याच्या हाकेवर आला ना, आपल्या हाकेवर देव येणार नाही का?
गजेंद्राच्या अकांतुशी कैसा धावला ऋषिकेशी. देवा, तू गजेंद्राच्या हाकेवर कसा आला? तू द्रौपदीच्या हाकेवर कसा आला? मग माझ्या हाकेवर का येत नाही? का माझी हाक कमी पडते? माझी हाक कमी पडायला लागली. म्हणून हाकारुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका. ते आरडू आरडू सांगायला लागले की तुम्ही नाम घ्या, नाम घ्या. नाम घेणं म्हणजे इंद्रियाला वळण लागत असत. पडिले वळण इंद्रिया सकळ. म्हणून टाकिली पात्र झोळी धर्म अधर्म आशा, कोल्हाळ चुकविला त्रिगुणांचा वळसा. न मागे भीक आता हाची झाला भरवसा. आता मी भीक मागणार नाही सुखासाठी, कारण मी संताच्या संगतीत आहे. लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा बहुतांची. मी संतांची लाडकी लेक आहे. मी कोणाची आहे? मायबापाची नाही आहे, सासू सासऱ्याची नाही आहे, शेजाऱ्या पाजाऱ्याची नाही आहे. मी संतांची लाडकी लेक आहे. म्हणून संतांचं म्हणून घेणं हे सगळ्यात चांगलं आहे. कोणाचंही म्हणून घेण्यापेक्षा संतांचं म्हणून घ्या. कारण अखई चुडा हाती आला. अखई म्हणजे अविनाश, आणि अविनाश तत्व ते माझ्या हातात आलेलं आहे.